काय ग ए, काय बघते माझ्याकडे? ओळखलं का? आजी आहे आजी, मी आजी. आ आजीला इसरायचं नाही. आजीने बघ चांदीचं पैंजण आणलंय तुला. हम्म, अजून सोन्याचं करायचंय की मोठा कार्यक्रम करायचा तिकडे नाव ठेवायचा. काय ग तनया, तनया पण अं, पोरगी टकलीच आहे काय ग? थोडी सुद्धा केस दिसणार बाया तिला. हम्म?
हम्म, नाव ठेवायला एक नंबर बाई आहे ही.
अहो नाही नाही, येईन बाई, येतील की. अं, बरं येईन बाई, आता मस्त तुम्ही आलात तनयाला न्यायला, पण अं, तुम्ही ह्याला फोन करा की अहो पाहुण्यांना, इवायला फोन करा. ते टेन्शनमध्ये आता रात्रभर टेन्शनमध्येच असतील. त्यांनी फोन केला होता तनयाला की कुठे गेलात तुम्ही, कुठं नाही म्हणून. करा आता फोन त्यांना मग. हो आई, फोन कर बाबांना. उगाच बिचारे माहित माहिती आहे का मला मागाशी पण फोन आला होता. बाबा म्हणले की अं, तनया फोन लावला का अं, तुझ्या आईला किंवा फोन उचलला का, काय खबर आहे का असं म्हणले. तू मस्त ग इथं सरप्राईज दिलंय, अचानक आली इथं. आणि तू तिथं काय सांगितलंय बाबांना की मी घर सोडून सनी गेली आहे. बिचारे बाबा इकडं तिकडं फोन करून सनी उगाच इथं जायचं काम आहे गाई. करू का बाबांना सांगू का, बाबा आई इकडं आली, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला न्यायलाच आली आहे, आम्ही येतोय तिकडे दुपारपर्यंत म्हणून सांगू का बाबांना फोन करून सनी? ए बाबाची मायाची गबत जरा. सांगितलं ना मी, तिथे गेल्यानंतर तुझ्या बापाला सरप्राईज भेटेल. जसं दिलंय ना मी तसं. मी तुला तुला तरी सांगितलं का फोन करून मी इकडे येणार आहे म्हणून? मला माहीत आहे लय तुला बापाचा पोळका येतो. हां, काय होत नाही तुझ्या बापाला, एवढं काय चिंता करते. आणि आवर आता, झालं हे स्वयंपाक पाणी जेवण हे झालं ना सगळं. अं, येईन बाई, आम्ही आता आवरतो. आणि आता नाही जा आवर जा, साडी बिडी नेत जा, बॅग बिग भर आणि लगेच हलू. काय अर्धे पाऊन तासात पोचतोय आपण, कशाला सांगायचं तुझ्या बापाला तेव्हा? हं? काय सांगू बिंगू नको, माझा ऐक जरा. एवढं नको लय बापाचा पोळका करू. आईची पण कधीतरी साईड घेत जा. सारखा बाप बाप बाप. मी पण जन्म दिलाय तुला, लहानाची मोठी केली. हां, आणि लहानाची मोठी केली आणि हे आम्हाला बघायला भेटलं. काय सांगावं, आमच्या विरोधात सगळं लग्न हे सगळं काय करावं. आता झालेली गोष्ट आईचं काय जाई ना, केलं की माप सगळं. दोनदा लग्न केलं, सगळ्या गोष्टी केल्या, ह्या आता किती फसवलं ही केलं, तरी पण शेवटी आलीच का नाही नातीला पुरीला भेटायला आलीच ना मी, निहायला आलीच ना तुला मी. हं? हाय का नाही माया काय? हां, एवढी आई सगळं माफ करून सनी तुला भेटायला आली, सगळं मागचं इसरलं, ते राहिलं कुठं? आणि बाई बापाला फोन करून हे कर. काय तू एक आवर आवर जा, साडी ही नेत जा, जायचंच आहे आपल्याला आता. अगं आई पण अ, बरं ठीक आहे आई. आणि आता तू तू सारखं तेच तेच नको ना बोलू, ह्या लोकांनी फसवलं ना, असं केलं आणि तसं केलं. आई माझं लग्न झालंय, मी आता एका मुलीची आई झाली आहे, त्यामुळे आता सगळं विसरतो. आणि आता तूच म्हणले ना मी सगळं विसरून सनी आता तुला भेटायला आली, तुझ्या नात्याला भेटायला आली म्हणली ना, मग कशाला तू तेच तेच विषय काढते? बरं ठीक आहे, जाऊ दे आता, उगाच शब्दान शब्द वाढतात. अं, ठीक आहे, मी साडी वगैरे नेसते आणि बॅग भरते मी. मी काढते का आता तेच तेच विषय? बघा ओ बाळू पाहुणा, बघा बघा.
हा नाही किती एखाद्याने सपोर्ट केला तर किती अं, हे करायचं काय कार्टी बघितलं का? हा जा उठ, आवर जा पटकन, निघायचंय आपल्याला. इथं मला लय गुदमरासारखं व्हायला लागले आता. ती फॅनची तुमच्या हवा आहे ना, कसं आहे आमच्या घरी आता मी एसी आहे ना, त्याच्या आम्हाला त्यातमध्ये का नाही असं गार बसायची सवय लागली. आता ही तुमच्या फॅनची हवा आहे ना, एखादा चांगला फॅन घ्यायचा ना. म्हणून तर मी म्हणलं तनायला आहे ना सोसायचं नाही माझ्या म्हणलं, बाळा तीन लेकरू म्हणलं माझं, आणि कसं काय तिला व्हायचं म्हणलं, म्हणून तर ते तुला न्यायला आले मी. हाय ना काळजी, काय करायचं. जा जा आता, नको मलाच आता शब्दाला शब्द अं, लावत बसू. आवर जा तुझं पटकन, निघायचंय मला इथून, लय गुदमारल्यासारखं होतंय, जा.
अहो मामी, मी ते तेच म्हणतोय तुम्हाला. तुम्हाला आहे ना तिकडं एसीची सवय, तुम्ही मोठी लोक हो, आम्ही गरीब लोक, आम्हाला फॅन सुद्धा घेणं होत नाहीये. आणि तसं पण आहे ना, आता नाही माझी बायको आहे आता, तिलाही ती सवय झाली आणि माझ्या पोरीला पण आहे ना तसली मोठ्या लोकांमध्ये काही एसीची ह्याची सवय नाही लावायची बघा. सर्दी होती, पोरगी नाजूक आहे ना माझी, म्हणूनच मी मामी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ना तनायला भेटलत, तुमच्या नातीला भेटलत, हं? राहिलं तर एक रात्र राहिलं तुम्ही. मला असं वाटतंय मामी तुम्ही तनायला काय घेऊन जाऊ नका, आपलं तुम्ही बघून आलं तर तुम्ही जावा माघारी आलेले वाटेने असं वाटतंय मला. नाही राग नका मानू, पण आपलं चांगलं सांगतोय हो, कशाला उगाच तुम्हाला खर्च. हा आणि तसं पण हे बघा कसं आहे, आम्ही गरीब लोक, उद्या तुमचं भरपूर खर्च झालं आणि तुम्ही जर समजा ते म्हणलं की बाबा आमचा एवढा एवढा खर्च झालाय तुम्ही द्या, आमच्याकडे काय पैसे नाहीत बघा एवढं द्यायला. म्हणून सांगतोय मी की आपलं तुम्ही भेटलं तुमच्या पुरीला नातीला, तोंड बघितलं बोललं तर तेवढंच आम्हाला बाद झालं. काय तर नाही काय म्हणतोय, चुकतोय का माझ्याकडून काय?
बघा बघा ही अशी लोक आहेत, बघितलं का तनया? हा सगळं इसरून सनी मी माझ्या लेकीला बाळातपणाला तिकडे न्यायला आली का नाही, चार दिवस माझी लेक राहील म्हणून सनी. हा नाही शेवटी सासूने तुझ्या केलं ग, तुझी बाळात पण केलं सासूनी, पण आईची माया नसते ना शेवटी कुणाला अं, हे मागं सरत. हं? हे बघ, मी काय म्हणते माहिती आहे का तनया, एवढंच वाटतं तू तिथं राहावं, हां राहावं चांगलं, माझ्या न- नातीचं चांगलं मोठ्या ह्यानी नाव ठेवायचं, बारशाचा कार्यक्रम क करण हे म्हणत होती मी. मी काय मागितलं का तुम्हाला की बा एवढं एवढं खर्च झाला आम्हाला दे असं म्हणते का? हां मला माहीत आहे तुमच्याकडे पैसे नाही येते म्हणून, आणि जरी आम्ही एवढं ख खर्च केला तर तुम्ही कधी फेडणं होणारच नाही हे पण माहीत आहे मला. पण बाळू पाहू ना तुम्ही असं म्हणताय, अहो काय अहो आम्ही मोठे लोक तर आहेच हो तुमच्यापेक्षा, मी म्हणत नाही लईच मोठे आम्ही हाय, पण तुमच्यापेक्षा मोठे हाय, पण आम्ही आहे ना असं नाही आहे, आम्ही कोणाकडे भीक मागत नाही आहे, आमचा खर्च झाला आणि तुम्ही द्या म्हणून सनी, हे आमच्या तत्वात बसत नाही बघा बाळू पाहुणं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
अ, आई आपण निघूया. अ, मी आली साडी घालून सनी आणि बॅग बिग भरलेली आहे मी, निघूया आपण लवकर. हं? अम, बाळूजी अ, या तुम्ही पण रूममध्ये हो, थोडं काम आहे.
हम्म आवर पटकरणं, सांगितलं ना गुदमरल्यासारखं होतंय मला, जा पटकरणं ये. काय होईन बाई आता माझी, मी काय चुकीचं बोलली का सांगा बरं? हां म्हणलं माझ्या नातीचा मोठा कार्यक्रम करण म्हणलं तर हो का कसं बोलतं तुमचं अं, पोरगं बघा कसं बोलतंय. हां पाहुण्याला असं सोपतं का? मी म्हणते पाहुण्याला सोपतं का असं सासू सासूचा अपमान करायचा? तुमच्या घरी आली म्हणून सरी माझा अपमान करायचा होय काय? आहो हां असं नाही करावं एखाद्याला. अहो तुमच्या पोराला कोणी पोरगी सुद्धा दिली नसती, पण माझी पोरगी म्हणणारी फसली गेली ना, काय तिला स्वभाव आवडला कोणास ठाऊक, हाताने काय म्हणतात ना पायावर दगड मारून घेतला. पण आता काय झालं गेलं गंगेला मिळालं, हे सगळं इसरून सनी आली का नाही? पण हो का असा अपमान करायचं म्हणल्यावर कसं हो मग? हं? यावं का नाही आम्ही? म्हणजे सांगायचं ना तुम्ही स्पष्ट सांगायचं आमच्या दाराला येऊ नका म्हणून सनी, कशाला आले असते मी?
आता काय करावं, आईचं काळीच आहे ना. आता माझी पोरगी आहे इथं म्हणल्यानंतर हां तिची डिलिव्हरी झाली, कसं हाल काय हे सगळं बघण्यासाठी येते ना मी. तिचा हाल नाही व्हावा म्हणून मी घेऊन जायला आली माझ्या लेकराला, आणि तुमच्या दारात आली तर तुम्ही माझा अपमान करताय. हां, सोपतं का ना येईन बाई, तुम्ही बोला, सोपतं का?
हे बघा येईन बाई, जाऊ दे ना, दे ना विषय सोडून. हां, माझ्या पोराने तुमचा अपमान केला असेल तर मी माफी मागते. हां, शब्दाने शब्द वाढतात आहे, कुठं आपल्याला भांडणं तंट करायचे. झाला आता त्यांचा संसार झाला, एक लेकरू झालाय, त्यांच्या त्यांच्या संसारामध्ये तपले तपले राख लागतील रांखीला, कशाला आपण म- म्हाताऱ्या माणसाने मध्ये पडायचे, बरोबर आहे का नाही? बाळूजी चला आम्हाला सोडवा. आणि तुम्हाला काही कळत नाहीये का कशाला आईच्या तोंडाला लागतंय उगाच? तुम्हाला माहिती आहे ना आईचा स्वभाव कसा आहे, नशीब किती इथं आली आहे आणि मला न्यायला आली आहे. उगाच तुम्हाला माहिती आहे ना आता बाबा एवढं तिकडे टेन्शनमध्ये, तिकडे मला पटकन जायचंय, बिचारी एवढं टेन्शनमध्ये रात्रीपासून, आणि तुम्ही परत अं, इथं भांडणं करताय. जाऊ दे, मी तुम्हाला तुमच्या पाया पडते. आई काय बोलली असेल तर मी माफी मागते, पण तुम्ही गप्प बसा. आईला तुमचा काय अपमान करायचा, माझा काय करायचं करू द्या, पण तुम्हाला माहिती आहे ना आईचा स्वभाव पहिल्यापासून कसा आहे ते. मग
हे बघ ना या, तू चालली खरं बरं का, पण मला आहे ना असं वाटतंय तुझ्या आईचा काहीतरी प्लॅनच असेल बघ. आईला आपल्या पोरीला चांगली सांभाळेल ना, आधीच तर तू बघितलं ना धडाधड तोंडावर अपमान करते आणि तू म्हणते की ग बसायचं. आता मला सांग, लग्न झाल्यापासून लग्न झाल्यापासून नाही तुझं आणि माझं जे भेट झाली ना, हा आपल्या दोघांचं प्रेम आहे तेव्हापासून तिला म, तुझ्या आईच्या डोळ्यात मी खुपतोय. काय सांग बरं, काय एवढं काय केलंय मी? हा पैशा पाण्याने गरीब आहे म्हणूनच ना, म्हणूनच त्यांच्या डोळ्यात खुपतोय. मला सांग, तू माझ्या माझ्या संसार म्हणजे माझ्यासोबत संसार करून खुश आहे का नाही? नाही मी मान्य करतो ना, मी पण तुला आहे ना अक्षरशः खूप दुःख दिलंय वगैरे, छळलंय पण मी मान्य करतो ग, पण तरी पण अं, असं असा अपमान करायचा का? लक्षात ठेव, जास्त दिवस काय राहू नको, लगेच ये, दहा पंधरा दिवस राहा आणि लगेच ये, मी तुला न्यायला येतोय. मला तुझ्या आईवर काय भरोसा नाहीये, माझ्या पुरीला की काही करू शकते बाबा, मी नाही तिच्यावर विश्वास ठेवू शकत.
बाळूजी ती माझी आई आहे आणि माझी आई म्हणल्यानंतर कुठली जरी आई आहे ना, लेकीचं वाईट कधीच चितत नाही. मान्य आहे, मान्य आहे की आता मा शेवटी बघा ना, कुठल्या पण आईला असं वाटणार ना की आपली लेक श्रीमंताच्या घरी जावी, तिचा नवरा चांगला असावं, घरीदारी चांगला असावं. तसंच माझ्या आईचं पण होतं, म्हणून ती तुम्हाला चिडचिड करते किंवा तुम्हाला ती रागराग करते. तिला असं वाट अं, म्हणजे आईला माझ्या स्वप्न वेगळी होती ना, माझ्या पुरीने असं करावं तसं करावं, तिच्या विरोधात जाऊन सनी मी लग्न केलंय म्हणून तुम्हाला ती पसंत करत नाहीये. पण जाऊ द्या ना, तुम्ही एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्या ना, कुठं तुम्ही तिच्या नादी लागताय? सोडा विषय. आता एवढं सगळं हंगामा झालाय. हा मला म्हणली मी तुझ्यासाठी मिली, तू मा येऊ नको घरी दारी, ही सगळं तुझं माझं नातं काय नाही म्हणली, पण बिचारी मला नेण्यासाठी आली का नाही ती? हा आणि राहिला आपल्या प्रश्न मुलीचा प्रश्न, असं काही करणार नाही. माझी आई काय एवढी कठोर नाहीये, उगं तिला काही नका बोलून तिच्यावर काही आरोप करू नका.
हे बघ ना या, तू बोलते ती पण बरोबर आहे, कुठल्या आईला का वाईट नाही करणार, पण मी तुला आहे ना सगळ्याविषयी बोलत नाही, तुझ्या आईविषयी बोलतोय. तुझ्या आईने माझ्याविषयी पण कट्ट कारस्थान केलं बरंच. हं? माझा ॲक्सिडेंट केला, मला पोलीस स्टेशनमध्ये पण नेलं होतं, हे लक्षात ठेव. हं? त्याच्यामुळं माझ्या पुरीला व्यवस्थित सांभाळ, म्हणजे आपल्या पुरीला व्यवस्थित सांभाळ. मला तुझ्यावरती विश्वास आहे ग, पण तरी पण आहे ना तुझ्या आईवर ब- मला थोडासुद्धा भरोसा नाही. त्यामुळे मी तुला पंधरा दिवसात न्यायला येतोय. तिथं दोन दोन तीन तीन महिने राहायची काही गरज नाही. तसं पण तुझे सगळं बाळात पण माझ्या आईने केलंच आहे ना, कशासाठी नेते आता? ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस तर अक्षरशः फोन उचलत नव्हती, आली नाही, तमाशा केला. आणि मग आता काय राहिलं या तिकडं न्यायला तुला बाळातपणाला? सगळं तर झालं.
बाळूजी, माझ्यावर विश्वास आहे ना? हं? तुम्ही टेन्शन घेऊ नका, निवांत राहा इथं. हं? काळजी घ्या. फोन तर आपला रोज होतच राहणार ना, कसलीच काळजी करू नका. हं? चला बाहेर जाऊया आपण, चला आवरले, बॅग ही भरली, चला. उगाच आहे ना अजून परत ती आई आणि हा हे बघा, बाहेर गेल्यानंतर आईला आईला काय बोलायचं ते बोलू दे. हं? मी हे बघा, मा आईविषयी ना जर तुमचा अपमान झाला असेल, केला अजून खरं तर मी माफी मागते. मी तुम्हाला साथ देते ना, मी माझ्या आईचं तरी ऐकते का? नाही ऐकत ना. आता उगा आता बाबांना पण वाटतं यावं माझ्या मुलीने चार दिवस वगैरे. हं? आणि आता रक्षाबंधन पण आलंय, परत हे बघा विकी आहे तिथं, मला राखी बिकी बांधायला वगैरे राहू द्या, मला पण जरा थोडं माहेरमध्ये राहू दे की. हां, तुम्ही टेन्शन घेऊ नका, माझं कसलं टेन्शन घेऊ नका, आपल्या बाळाचं पण टेन्शन घेऊ नका. हं?
हम्म, ठीक आहे चल.
अं, बरं आई, आवरलं बघ मी सगळं. अं, चल, बाळाचे पण कपडे हे सगळे भरले, ते माझे पण भरले, चला मग आपण निघूया. हं?
बरं बरं ठीक आहे, चला निघूया. अं, बाळू ये सोडून त्यांना तिथं नीट बसून दे आणि तनया पुरीला ही नीट ने आणि तिथं गेल्यानंतर फोन करा. काळजी घे दोघीची पण, हं? काळजी घे, फोन ही करा व्यवस्थित गेल्यावर पोचल्यावर आणि सांग इवायांना काय काळजी हे करू नका म्हणून. तसं इवाई खुशच होतील. अचानक आता इनबाईने एवढं चांगलं काय म्हणतात ना सरप्राईज तुमच्या भाषेत तसलं दिलंय म्हणल्यावर. हां बाळू जा व्यवस्थित सोडून ये त्यांना.
आई, तुम्ही कसलीच काळजी करू नका, आम्ही जातो व्यवस्थित. हं? बिंदास राहा तुम्ही आणि फोन करत जाईल मी तुम्हाला. हं? ठीक आहे आई, चल मग निघूया.
बाळू ये सोडून सनी, तनायला सांग नीट समजून सनी. हं?
अगं आई ही तर नाही आपण लय आडमुठ डोक्याची बघ. तिला सांगितलं मी नको जाऊ आता. हा याला का ही आई म्हणणारी किती किती ही बघ ना, माझ्या तोंडाला शिव येतात का. बाळात पण तर तू सगळं केलं, राहिलंय काय बाळातपणाचं? ज्या टायमाला मी तनायला म्हणलं तुझी आई इकडे वरतोंड करून आली म्हणलं, ज्यावेळेस तुला गरज होती म्हणलं त्यावेळेस तर आली नाही म्हणलं, आणि आता तुला निहायला आली काय म्हणलं. मी तनायला स्पष्ट सांगितलं तिच्या तोंडावर, आपल्या बाळाला काय झालं नाही पाहिजे, तू पण व्यवस्थित राहा. कारण ती तनायच्या आईचं काय मला भरोसा नाही बाबा, माझ्या पोरीला काही करू शकते ती, त्या बाईवर काय मला गॅरंटी नाही माहिती आहे का. त्यामुळे सांगितलं मी तनायला, पण ठीक आहे बघू येतो सोडून सनी मी. आणि तिला सांग सांगितलं तनायला पंधरा दिवसात मी तुला निहायला येतोय म्हणून, बघू आता काय म्हणते ती.
हे बघ बाळू, जाऊ दे सगळं जे काय ते. हं? उगाच आहे ना शब्दान शब्द वाढत असतात ते. तर नाही आता तुला तिथं आतमध्ये जाऊन काय सांगितलं असेल? हां, तिला माहीत आहे. आता मला सांग, तुझी बायको तुझी साईड घेते, आईची न साईड घेता. आता आली आई दोन दिवस न्यायला तर राहू दे तिला पण. हं? राहू दे तिला दहा पंधरा दिवस राहू दे, नाहीतर महिना दोन महिने राहू दे. तसं तू आपण अधून मधून भेटायला जात जाऊ ना. आता ती आई म्हणणारी म्हणते ती की बाबा मला हं, काय बारसं करायचंय मोठं बाळाचं, तर करू दे की मग. हं? करू दे, जाऊ दे, झालं गेलं सगळं विसरून जा. तू नको त्या बाईच्या नादी लागू. तुला माहीत आहे ना त्या बाईचा कसा स्वभाव आहे. हं? जाऊ दे, ये सोडून सनी. काय हाय तनाईवर हाय माझा विश्वास. आणि जाऊ दे ना, मी बाळात पण केलं म्हणून सनी सारखं त्यांना केलं केलं असं नको म्हणू. उद्याच्याला परत ती बाई उलट म्हणन, तुम्हाला क बाळात पण क केलं केलं असं म्हणवणं म्हणवणं दाखवायचं होतं तर कशाला करायचं होतं मग, अशी म्हणत. त्यामुळं मला काय त्याचं काही बोलायचं नाही कुणाला आणि काय नाही. माझ्या पुरीला पुरीचं डिलिव्हरी केली अशा पद्धतीने मी सुनाचे केलं आहे सगळं. मला काय सुद्धा वाटत नाही त्यातमध्ये. हं? नको काय बोलू तू.
बरं बरं ठीक आहे आई, येतो सोडून सनी मी.
नीट जा रे बाळू, नीट जा म्हणाव तिला. काय बाई तनायला पण मस्त वाटत होतं जावं माहेरला, जावं माहेरला. पण आई म्हणणारी काय बाय, नवऱ्याला सुद्धा सांगितलं नाही, नवऱ्यासोबत भांडणं करून सनी इकडं आली आहे. असं कुठं असतंय वे बाय. काय बाय वेगळीच आहे. जाऊ बापडीच, आपण चांगलं सांगाय गेलं तर आपल्यावरच उठते भांडायला. जाऊ दे बाय.
आईला काय बाय आडमुठ डोक्याची असून राहू. हां, नवरा एवढं टेन्शनमध्ये, मला असं वाटलं का गेली म्हणल्यानंतर येईल. फोन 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 बंद केला हिने. त्या तणायला तर कवर टेन्शन द्यावं. कुठं गेली काय का काय, हां मिली का जिवंत हे सुद्धा माहीत नाही. भांडणं करून जी गेली अक्षरशः सगळ्यांना फोन करून सांगितलं नाही आली म्हणते. मला का गेली कुठं, मला वाटतं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करतो. हां, भांडणं करून गेली राव, काय जीवाचं कमी जास्त केलंय का काय हे कळा नाही मला. हां, विकीला फोन लावतो. विकीला म्हणतो तुला काय ये लवकर पटकन पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. हां, विकीला सुद्धा स्वतःच्या पोराला पोरीला सुद्धा सांगितलं नाही का हिला काळजी नाही, एवढं कसला हिला झणकार आला या. हां, नाही नवरा बायकोची भांडणं होत नाही तर म्हणून सण हिला घराच्या बाहेर निघून जा म्हणलं म्हणून सनी फोन बंद करून ठेवायचा. हां, कुठं चालली काय चालली हे सुद्धा सांगितलं नाही काय नाही. आयला ही बाई इकडं तर नाही ना गेली. हम्म, ती shantabai म्हणणारी तिची मैत्रीण आहे नाही का, shantabaiच्या घरी गेली वाटतं काय की. shantabaiला फोन करून बघतो बरं जरा.
अगं <laughs> हो म्हणा, मी तसंच पडली पण. अगं काय सांगू तुला, ती लई नखरं करत होती अक्षरशः. मी मित्र लय अगं हसली माहिती का तिला. धमा सुमन थांब, फोन आलाय. हां बोला की, बोला भाऊजी बोला की, लय दिवसांनी फोन केला. काय म्हणते आमची मैत्रीण रुपी? रुपीला तर काय आठवणच होत नाही बघा मैत्रिणीची. हां बोला बोला भाऊजी बोला, कसे आहेत सगळे, बरे आहेत का?
अ, नाही नाही बरेच बरेच सगळे बरेच वहिनी. तुमच्या घरी कसे आहेत, बरेच का सगळे?
अहो भाऊजी, आम्हाला काय धाड भरली हा? अहो काल परवाच रुपीचं नाव काढलं होतं, म्हणलं रुपीला फोन लावा, पण मी तिला काल फोन लावला पण तिचा फोनच लागला नाहीये. आता म्हणलं बाया रुपीला फोन लागा ना म्हणलं म्हणलं नंबर बिंबर बदलला का काय कोणा असतो म्हणलं. आता गाठ पडल्यावर म्हणलं कधीतरी म्हणलं नंबर घेईल तिच्याकडून. का हो बोला की, कसं काय फोन केला काय? हा रुपीला बोलायचं काय? द्या की रुपीला, द्या बरं जरा थांबा भाऊजी, मला माझ्या मैत्रिणीसोबतच बोलू दे जरा. रुपीला द्या बरं दोन मिनटं फोन. का तुम्ही कुठं आहे, बाहेर येत नाही ना? हॅलो भाऊजी, हॅलो.
हां, हॅलो हॅलो वहिनी. अ, नाही नाही ते फोन फोन चार्जिंग नाही ना, अ, त्याच्यामुळं अ, त्याच्यामुळं अ, हे झालं ना. अ, ठीक आहे वहिनी, ठेवतो मग मी.
अगं बाई, काय हो, काय झालं भाऊजी? हा चार्जिंग नाही मग रुपीला सांगा फोन करायला म्हणा, shantabai ने फोन करायला सांगितलंय म्हणा. किती दिवस किती दिवस झालं तिची गाठ नाही भेट नाही. हा इकडं मला एकदा म्हणली होती येते म्हणली shantabai तुझ्या इथं राहायला म्हणली, आणि काय फोन सुद्धा नाही आहे राहायला कसली येते डोंबल्याची. हा ठीक आहे ठीक आहे भाऊजी, चालेल चालेल सांगा मग. पण अं, भाऊजी तुम्ही कशासाठी फोन केला होता नक्की?
आईला तर मी काय सांगू. अ, अ, नाही नाही वहिनी, काय झालं, अ, ती काय झालं, तुमचा पण नंबर सेव्ह केलाय ना, ती आता तुमची मैत्रीण रुपी, हां ती काय म्हणली की माझं माझ्याकडून कशी मोबाईल तिचा खराब ज- होण्यात आला होता ना, ती मोबाईल खराब झालाय. मग ती म्हणली अ, तुमचा नंबर सेव्ह करून ठेवा अशी माझा मला म्हणली होती. मग ती काय झालं, मित्राला फोन लावायचं सोडून ती काय झालं, तुम्हाला चुकून फोन लागला. म्हणलं आता वहिनीला फोन लागलाय म्हणल्यानंतर आता विचारा वहिनीला म्हणलं कसे आहेत काय घरचे, म्हणून त्यासाठी फोन केला, बाकी काय नाही. हां अ, ठीक आहे ठीक आहे वहिनी, अ, सांगतो मी मी सांगतो ती आली का नाही. ती काय झाले, मी इकडे बाहेर आलोय, घरी गेलो ना मी सांगतो मग तिला फोन करायला तुम्हाला. हां ठेवतो मग मी. हां हां.
अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालेल भाऊजी, हो हो ठेवा ठेवा. काय ग shantabai, कोणाचा फोन होता? अगं सुमन, ती ही नाही का ग माझी मैत्रीण रुपी म्हणणारी, ती बाळू पाहुणं नाही शालिनी म्हणा, ती शालिनी ती बाळू पाहुणं ती तनया म्हणणारी ग, तिची आई होती ती माझी मैत्रीण आहे ग. तिने फोन केला, म्हणजे तिने नाही तिच्या नवऱ्याने फोन केला होता. ती काय झालं, रुपीचा फोन मो मोबाईल आहे ना खराब झालाय म्हणे, ती भाऊजी कुठं मित्राला फोन लाव लावायला लागलं म्हणे, ती मला लागला फोन म्हणत होतं. हां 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 होय. आणि होय ग shantabai, ते अं, म्हणजे आपली रश्मी म्हणा, रश्मीची नणंद ती शालिनी, तिची चांगली तिच्या नवऱ्याने जिरवली आहे का नाही दुसरी बाईसोबत लग्न करून. आता मला कानावर आलंय म्हणे की तिला काहीतरी मुलगी झाली म्हणे. बाया बिचाऱ्याचा संसार चांगला झाला, पण ही शालिनी म्हणणारी हां हिने चांगला संसार केला असता तर किती चांगलं झालं असतं, पण नाही. पण आता तुझ्या होय ग ते शालिनीने पण केलंय ते हिच्यासोबत त्या लग्न, काय काय नाव त्याचं, ते बरं सावकारचं पोरगं काय नव्हती, आणि चांगलं बाई श्रीमंताचं पोरगं गाठलं की त्याच्यासोबत तर कर म्हणावं संसार चांगला, का पैशामुळे केलं काय माहीत बाया. मला तर त्या शालिनीवर थोडा सुद्धा भरोसा नाही बाया.
अगं सुमन, ज्याची त्याला कर्माची शिक्षा भेटत असते. काय करायचं तेव्हा आपल्याला? आता काय सगळ्या गोष्टी गोष्टी सहन कराव्या लागतात ते. आपलंच होटन आपलंच दात म्हणल्याने सगळंच गप अं, बसावं लागतंय. कुणाला काय म्हणून चालत नाही. काय करायचं तेव्हा? लग्न केलं त्या संजयसोबत ग, सावकारच्या पोरासोबत. त्याच्यात तर जीवाला कुठं सुख आहे ग? बळजबरीने लग्न केले, तुला काय सांगायचं? आई म्हणणारी ग ती बळजबरीने जबरदस्तीने लग्नाला तर उभा केलाय त्या पोराला. त्या संजयला सुद्धा पोरगी पसंत नाही ती शालिनी म्हणणारी, आणि आई बापाला तर नाहीच. सावकारचं पोरग एकुलती एक, हा, आणि ते लग्न झालेली बाई. आता काय सांगायचं? सगळ्यांच्या काय म्हणतात ना, अंधार असतोय. पण काय करायचं आपलं? सावकार लय उड्या मारत होता की माझ्या पोराचं चांगलं ल- लग्न करायचंय, मोठं करायचंय. जिरवली का म्हणावं त्याच्याच पोराने, घालवली म्हणावं तुझं नाक सगळं. आणि ते शालिनी म्हणणारी तर त्या असते का नाही? मला ते त्यांच्या घरी दिसत नाही बॅ. मी तर बॅ माझ्या कानावर त्या सावकाराने पोराला बाहेर काढले म्हणे, भाड्याने राहतंय. आता काय बघ, कोण सांगत असतं का आपल्या घरातली तेव्हा अं, अंधार पडलेला एवढा? हा, लय उड्या मारत होता सावकार म्हणणारा. लोकांचं पैसे याजाने खाल्लेलं पचत्यात वे. पोराने चांगलं नाक घालवलं म्हणा. जाऊ दे बया सुमन, कोण कसं पैसे खातंय आणि काय खातंय, गरीबाचं काय पचत असते वे नाहीतर शेवटी. पण जाऊ दे, आपल्याला काय करायचं? ज्याची त्याची शिक्षा अं, तपली तपली भोगत असते ते. आपण तर कशाला आपलं तोंड च- खराब करायचं तसल्या माणसांच्या नावं घेऊन, हं? बरं चल सुमन, जाते बया. बंटी येईन शाळेत ना आता, त्याला लई आल्या आल्या लगेच आहे ना, मम्मी भूक लागली असं म्हणत असतो. दप्तर फेकतो की इकड, हातपाय तोंड धुत नाही, काय नाही, जेवायला त्याला लागतंय, हं? येऊ का मग? बघू नंतर ये घरी कधी ये भेटल्यावर मग, हं? जाते मी.
ह्याचा अर्थ लका ही विकीची आहे तिकडं त्या shantabai कडे पण गेली नाहीये. हा, मला असं वाटलं की नाही, मला म्हणत होते माझ्या मैत्रिणीच्याकडे जाणार जाणार, म्हणजे त्या shantabaiच्या बोलण्यानंतर कळालं, कारण तीच विचारत होती बिचारी की माझी मैत्रीण काय करतील काय नाही. ह्याचा अर्थ तिच्याकडे पण गेली नाही. मला काही बाई गेली कुठं? हां, काय केलं तर नसेल ना जीवाचं बरं वाईट का? विकेला फोन करून म्हणतो ये लवकर का पोलीस स्टेशनला जाऊ आपण.
बाबा.
तनया, तनयाचा आवाज हिथं? मला काही येडबीड तर नाही ना लागलं? हे आईला ह्या तनयाच्या आईचा विचार करून करून माझ्या पुरीचा आवाज यायला लागलाय मला.
बाबा, तनया आली खरंच. आवाज नाही यायला लागला तुम्हाला?
तनया, तनयाची आई तू? म्हणजे म्हणजे तू तनयाच्या घरी गेली होती काय? हा, मला खोटं बोलून सनी. तनया, काय काय प्रकार आहे हा?
बाबा शांत व्हा, शांत व्हा. मला माहित आहे तुम्ही खूप टेन्शन मध्ये, पण आईला सरप्राईज द्यायचं होतं. मी नको म्हटलं तरी पण आहे ना आईला मला आईने सांगून नाही दिलं. बाबा जाऊ दे हे सगळं, आईला माफ करून टाका ना. आईने तुम्हाला एवढं मोठं सरप्राईज दिलं, कसं वाटलं बाबा?
हा अ, तनया चल चल घरात चल. हा चल चल घरात चला. काय तू तनयाच्या या येड्यासारखी वागतील का? हा काय डोक्यावर पडली काय? मला काही तनयाला फोन करून मी तिला टेन्शन टेन्शन दिलं की आता तुझी आई निघून गेली, मला काय मला डोकं चाला ना. मी आता विकीला फोन करून पोलीस स्टेशनमध्ये जाणार होतो. काय तू हा असं कोणी करतंय का? असलं सरप्राईज नाही का? मला मला बिलकुल नाही आवडलं. असं कुठं असतंय?
हम्म काय हो बायकोसोबत भांडता ना? हा आणि आता बायकोने आहे ना फोन बंद करून ठेवला, कुठं गेली रात्रभर काय काहीच पत्ता नाहीये तुम्हाला. हा कसं वाटलं हो? भांडसाल का आता माझ्यासोबत भांडसाल काय तुम्ही पण? आहो विकीचे बाबा, मला आहे ना माझ्या मुलांची चिंता या. मग ह्या कार्टीने माझ्या विरोधात जाऊन लग्न केलं, पण शेवटी तिला घेऊन आली का नाही? थाटामाटात आहे ना माझ्या नातीचं बारसं घालायचंय मला, आणि म्हणलं माझ्या नवऱ्याला पण थोडं कळू दे आणि चांगलं नवऱ्याला पण सरप्राईज द्यायचंय, म्हणून म्हणून हे केलं मी.
काय का तनया, तू तरी सांगायचं फोन करून. हा बाप तिथं मरून पडला असता रात्रीत तर काय. बरं ठीक आहे, असू दे असू दे. हा अं, बरं रिक्षावाल्याने इथं कुठं रिक्षा आहे? रिक्षावाल्या चल चल तिथं पुढं पुढं चल, पुढं घर आहे तिथं. हं? पण काय चालत नाही ते काय पुरीला. अं, तनया तनयाच्या आहे बसा रिक्षात बसा, मी येतो चालत तोवर. हं? चला चला आलोच मी.
अहो बाबा, मी मी आहे ना लई मी म्हणत होते आईला की आपण अगं आई सांगते सांगते, पण आईचं आता तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ना बाबा, म्हणून नाही सांगितलं मी. आता काय करणार आहे? ठीक आहे बाबा, तुम्ही आता आहे ना व्यवस्थित, आता सगळं व्यवस्थित झालंय आपलं, नका टेन्शन घेऊ. हं? चला.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालेल. हां इथं इथं लय वेळ बोलत काय बसायचं हे नाही, घरी जाऊन बोलू आपण व्यवस्थित. हां अं, अय रिक्षावाला पुढं घे, पुढं रिक्षा घे जरा. हां आणि बसा रिक्षात बसा ना तुम्ही, तुम्ही रिक्षात बसा, मी चालत येतो. हां हो मावशी बसा रिक्षात मग.
अ, हो हो रिक्षावाला थांब. अ, एक काम करा ना विकीचे बाबा, तुम्ही पुढे जावा पटकर ना. हे जावाळाचं पुरगी हां ते कसं असतं माहिती आहे का, तुम्ही काहीतरी असेल ना भाकरीचा तुकडा, हे तुकडा उतरून टाका, इथं आम्ही बाहेर थांबतो मग दरवाजापाशी. हं? जावा तोवर पुढं, आम्ही येतोच रिक्षाने मग. हं? जावा.
हां बरं बरं ठीक आहे चालेल. हां अं, तर या या व्यवस्थित हाय मी.
हो बाबा. आई बिचारे बाबा मला लय माया आली अगं. बघ ना बिचारे किती टेन्शन मध्ये होते. हा इथं वाटणीच बघ, इकडं इकडं तिकडं तुला शोधतात ग बिचारे.
हम्म बिचारे तुझे बाबा बिचारेच वाटणार, आई एवढी न्यायला आली ती काय नाही आहे का नाही. चल बस रिक्षात, जायचंय आपल्याला, चल.
हो मावशी बसताय ना?
तनया चल.